यात्रा कमिटीने जो निकाल दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. बडे बाबा केसरी मैदानातील फायनलचा निकाल ऐका. आजच्या या मैदानातील फायनलसाठी 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी नित्या स्वप्नील सकुंडे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल शिंदे कोरेगाव बळनाप्पा शेळके वडगाव आणि विवेक पिसाळ पळशीकरांचा महिब्या पळाला आणि त्र्यंबक सेठ गायकवाड, हेमंत सेठ पाटील, गणेश सेठ गायकवाड, रणजित पहलवान ढवळ यांचा या ठिकाणी शंकर पळाला. त्या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न हिंदुराव मदने मुंबई पोलीस वरुड या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुनील राठोड भेंडवडेकरांचा टेस्टर आणि त्याच्या जोडीला पळाला हिंदुराव मदने मुंबई पोलीस वरुडकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि टेस्टर आजच्या भव्य देव मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील 5 नंबरचा मानकर ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिल शेख धुमाल सुसगाव, सोमेश्वर वसन आदित्य शामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदर बाजीराव फॅन्स क्लब निंबूत आणि कार्तिकेय जाधव कल्लोन या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सेमीफायनल 1 मध्ये सामना झाला. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या. बाबूसेठ माने घरणिके, बाळासाहेब मानेके घरणिकेकरांचा राजा आणि कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल अयर भूतकरांची नवीन खरेदी तेजा आणि त्यांनी माघार घेतली आणि दुसरी गाडी पळाली राजेंद्र गाडे बोपर्डी आणि भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू आणि त्या जोडीला आदित्य शामराव दगडे पाटील, ऋत्विक दगडे पाटील, प्रशांत रिटे आणि हिंद केसरी बाजीराव सुंदर फॅन्स क्लब करंजेपूल निंबूतकरांचा सुंदर सुंदर लाडू राजा आणि तेजा आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, बापूश्री आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज 22-11 पिस्टन पळाला आणि त्या जोडीला पहिलवान अभिजित पवार फलटणकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सरपंच सुपणे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सरपंच सुपणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाबाय आणि त्या जोडीला पळाला बापूदादा वाळुंजकरांचा 9940 राजा. राजा आणि तेजाबाय आजच्या निमसोडकरांच्या भव्य देव मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. श्री बडेबाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकर ठरला.
तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पिरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरबा शेठ मोडक वडकी पुणे, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्या जोडीला आरोही पंकज गाडगे शिरसोडी, विजय फौजे शिरसोडी यांचा रायफल. रायफल आणि कॉकटेल आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी स उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, आजिश जगताप आदित्य डेव्हलपर्स कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा अर्जुन आणि त्याच जोडीला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेख जगताप कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या आणि अर्जुन आजच्या निमसोडकरांच्या बडेबाबा केसरी भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या.